आज संविधान दिनानिमित्त आपल्यासमोर एक गीत घेऊन आलेलो आहे की हा संविधान दिन केव्हापासून सुरू झाला आणि कोण यासाठी श्रेय दिलेलं आहे, उपक्रम कोण चालू केला, या गीतामधून सादर करतो. आज संविधान दिन करू साजरा, या संविधानाला मानाचा मुजरा. आज संविधान दिन करू साजरा, या संविधानाला मानाचा मुजरा. समता बंधुत्वता दिली आम्हाला, धर्मनिरपेक्षता एकता सर्वाला. समता बंधुता दिली आम्हाला, धर्मनिरपेक्षता एकता सर्वाला. उपक्रम चालू केला श्रेय खोब्रागडे सरा, या संविधानाला मानाचा मुजरा. आज संविधान दिन करू साजरा, या संविधानाला मानाचा मुजरा. या खोब्रागडे सरानं पहिला संविधान दिन 3 डिसेंबर 2005मध्ये सुरू केला आणि याला मान्यता प्राप्त करण्यासाठी शासनाकडं खूप लागोपाठ केला, खूप प्रयत्न केले शासनाकडं, राज्य शासनाकडं खूप प्रयत्न केले आणि म्हणून हा दिन साजरा करण्यात येतो. आम्ही सर्व भारतीय लोक संविधानाप्रमाणे वागू एक. आम्ही सर्व भारतीय लोक संविधानाप्रमाणे वागू एक. पण हा पहिला संविधान दिन कुठं साजरा झाला? पहिला संविधान दिन साजरा नागपुराला, या संविधानाला मानाचा मुजरा. आज संविधान दिन करू साजरा आहे, या संविधानाला मानाचा मुजरा. विविधेतून एकता आहे मोठी, सर्वांनी एकत्रित राहण्यासाठी. या ठिकाणी विविध विविध अलग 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 धर्म आहे, परंतु सर्वासाठी, सर्व धर्मासाठी एकतेचं निर्माण या घटनेमध्ये, या संविधानामध्ये. म्हणून विविधेतून एकता आहे मोठी, सर्वांनी एकत्र राहण्यासाठी. सर्व जगात मोठा लोकशाहीचा धरा. सर्व जगामध्ये मोठी लोकशाही म्हटलं तर आपली आहे. या काय सर्व जगात मोठा लोकशाहीचा झरा, या संविधानाला मानाचा मुजरा. आज संविधान दिन करू साजरा, या संविधानाला मानाचा मुजरा. लोकांनी लोकासाठी चालवलेलं राज्य, यालाच म्हणतात लोकशाही सज्ज. लोकांनी लोकासाठी चालवलेलं राज्य, यालाच म्हणतात लोकशाही सज्ज. गीत मुग्धलचे हे ध्यानी धरा, या संविधानाला मानाचा मुजरा. आज संविधान दिन करू साजरा, या संविधानाला मानाचा मुजरा.